नमस्कार एका परमेश्वरा शनिदेवा तुमची कहाणी आठपाट नगर होत तिथे एक आपला गरीब ब्राह्मण राहत होता त्याला तीन सुना होत्या पावसाळ्या दिवशी तो लवकर उठे सकाळी जेवी लेकी सुना सुद्धा शेतावर जाई धाकट्या सुनेला मात्र घरी ठेवी याप्रमाणे आपल्या नित्याप्रमाणे शेतावर गेला जाताना घरी सुनेला सांगितलं मुली मुली आज शनिवार आहे माडीवर जा घागरी मडक्यात काही दाणे पहा थोडेसे काढ दळून त्याच्या भाकऱ्या कर केने भाजी कर तेरड्याचं बी वाटून ठेव सुनेने बरं म्हटलं माडीवर दाणे पाहू लागली अर्ध्या भाकरी पुरते दाणे निघाले तेवढेच तिने दळले त्याच्या लहान लहान भाकरे केले केने कुरडीची भाजी केली तेरड्यात टाकळ्याचं बी वाटलं नि सासू सासऱ्यांची वाट पाहत बसली इतक्यात तिथं शनिदेव कुष्ट्याच्या रूपाने आले आणि म्हणाले बाई बाई माझं सर्व अंग ठणकत आहे माझ्या अंगाला तेल लाव ऊन पाण्यानं अंघोळ घाल घरात गेली चार तेलाचे थेंब घेतले त्यांच्या अंगाला तेल लावलं वाटलेलं बी लावून ऊन पाण्यानं अंघोळ घातली भाकरी खाऊ घातली त्यांचा आत्मा थंड केला तसा कुष्ट्यानं तिला आशीर्वाद दिला तो काय दिला तुला काही कमी पडणार नाही म्हणून म्हणाला आपलं उष्ट वळचणीला खोचलं शनिदेव अदृश्य झाले काही वेळानं घरी सासू सासरे दीर जावा आल्या त्यांनी सर्व तयारी उत्तम पाहिली संतोषी झाली आपल्या घरात तर काही नव्हतं हे असं कशानं आलं म्हणून आश्चर्य करू लागले दुसरे दुसऱ्या शनिवारी ब्राह्मणानं दुसऱ्या सुनेला घरी ठेवलं सगळी माणसं घेऊन गे शेतावर गेला इकडे काय मौज झाली शनिदेवाने मागच्यासारखंच कुष्ट्याचं रूप घेतलं ब्राह्मणाच्या घरी आले मागच्या मला न्हाऊ घाल माखू घाल म्हणून म्हणू मनु लागले ब्राह्मणाची सून घरी होती ती त्यांच्याशी बोलू लागली बाबा आम्ही काय करावं आमच्याजवळ काही नाही देव म्हणाले जे असेल त्यातलंच थोडस मला दे ब्राह्मणाच्या सुनेला काही असलं तरी नाहीस होईल असा त्यांनी शाप दिला आणि आपण अंतर्धान पावले ब्राह्मणाची सून माडीवर गेली हंडी मडकी पाहू लागली तिला काही सापडलं नाही संध्याकाळ झाली सासू सासरे घरी आली सर्व तयारी पाहू लागली तो त्यांना काहीच दिसेना मग सुनेला राग भरली सुनेने झालेली हकीकत सांगितली तिसरा शनिवार आला ब्राह्मणानं तिसऱ्या सुनेला घरी ठेवलं जेवणाची तयारी चांगली कर म्हणून सांगितलं आपण उठून शेतावर गेला इकडे मागच्या सारखे शनिदेव आले ब्राह्मणाच्या सुनेला अंगाला तेल लाव म्हणून लागले तिनं दुसऱ्या जावेसारखा जबाब दिला देवाने तिला पूर्वीसारखा शाप दिला आणि आपण अंतर्धान पावले पुढे काय झालं काही वेळानी सासू सासरे घरी आली जेवणाची तयारी पाहू लागली तो तिथं काही दिसेना मग त्यांनी सुनेला विचारलं मागच्या सारखीच हकीकत ऐकली सगळ्यांना उपवास पडला मनात फार खिन्न झाली पुढं चौथा शनिवार आलं ब्राह्मणाने धाकट्या सुनेला घरी ठेवलं पहिल्यासारखी आज्ञा केली आणि आपण निघून शेतावर गेला इकडे शनिदेवाने काय केले गलित कुष्ट्याचं रूप घेतलं ब्राह्मणाच्या घरी आला सुनेला म्हणू लागला बाई बाई अंग ठणकत आहे त्याला थोडं तेल लाव तिनं बरं म्हंटल अंगाला तेल लावलं ला ऊन पाण्यानं अंघोळ घातली भाजी भाकर खायला दिली त्याचा आत्मा थंड झाला तेव्हा देवानं तिला आशीर्वाद दिला तो काय दिला असा तुझाच आत्मात देव थंड करेल म्हणून म्हणाला आपलं उष्ट वळचणीला खोचलं आणि आपण अंतर्धान पावला पुढं ब्राह्मणाची सून माडीवर गेली हांडी मडकी पाहू लागली डाळ दाना दृष्टीस पडला तो काढला तिनं चांगला स्वयंपाक केला आणि सासू सासऱ्यांची वाट पाहत बसली इतक्यात सासू सासरे तिथे आले सुनेला विचारू लागले मुली मुली आज तू काय केलं आहेस सुनेने सांगितलं सगळी तयारी आहे नेहला तेल आहे टाकळ्याची चोखणी आहे आंघोळीला ऊन पाणी आहे जेवायला भाजरीची भाकरी आहे तोंडी लावायला केनी कुरडीची भाजी आहे सासू सासऱ्यास आनंद झाला आपल्या घरात तर काही नव्हतं आणि इतकं सामान कुठून आणलंस म्हणून तिला विचारलं तिनं कुष्ठेची हकीकत सांगितली दिलेला आशीर्वाद सांगितला सासऱ्याला आनंद झाला इतक्यात काय चमत्कार झाला सासऱ्याची दृष्टी वळचणीकडे गेली तिथं काही खोचलेलं दृष्टीच पडलं त्याने ते सोडून पाहिलं तो पत्रावळीवर हिरे मोते दृष्टीस पडले सुनेला दाखवले याच पत्रावळीवर तो कुष्टी जेवला म्हणून तिने सांगितलं सासरा म्हणाला देवानं मुलीला दर्शन दिलं पुढं दुसऱ्या सुनास हकीकत विचारली त्यांनी दोन वेळा आला होता म्हणून सांगितलं आम्ही त्याला काही दिलं नाही त्याचा त्याला राग आला नंतर त्यानंतर जवळ काहीच नसेल म्हणून सांगितलं आणि त्याच दिवशी हंड्या मडक्यात शनिवार आपणाला उपवास पडला पुढे सासू सासऱ्यांनी शनिदेवाची प्रार्थना केली मुलीला आशीर्वाद दिला व नेहमी शनिदेवाची पूजा करू लागला जसा शनिदेव त्यांना प्रसन्न झाला तसा तुम्हा हम्मा हो साठा उत्तराची कहाणी पाचं उत्तरे सफोल संपूर्ण व्हिडिओ आवडल्यास लाईक करा शेअर करा